नमस्कार मंडळी, मी गणेश आणि तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो मित्रांनो. तर तुम्ही पाहतात माझी एक कोंबडी आहे आणि ही कोंबडी आपण बाहेरून विकत आणली होती. ॲक्च्युली सगळ्याच कोंबड्या आपण विकत आणलेल्या आहेत मित्रांनो. तर मग ही कोंबडी आपण विकत आणली होती, तुम्ही बघितला असेल हिचा व्हिडिओ, नाही बघितला असेल तर बघा. जिथून विकत आणली होती तिथून बऱ्यापैकी कोंबड्या पण होत्या त्यांच्याकडे. तर ही मल्टी कलरमध्ये कोंबडी आहे मित्रांनो, त्या कोंबडीवरती पांढरे डॉट्स आहेत. तर नंतर हिचे जे पिल्लं असतात मित्रांनो, हिच्या अंड्यातून जे निघालेले पिल्लं असतात त्या पिल्ला ते पण पिल्ले मल्टी कलरमध्ये किंवा अंगावरती पांढरे पांढरे डॉट्स असणारे असे पिल्लं तयार होतात मित्रांनो. तर ही कोंबडी आणली होती त्यावेळेस हिला एक पिल्लू होतं मित्रांनो आणि त्यांच्याकडून मी ही कोंबडी आणली होती. सांगवी हे गाव आहे आमच्या इकडे, तर तिथून मी कोंबडी आणली होती. एक काकू होत्या आणि त्यांच्याकडून थोडंसं त्यांना विनंती वगैरे करून ती कोंबडी घेतली होती. आणि ज्या दिवशी मी आणली कोंबडी त्या दिवशीच मला तिला कोंडवण्यासाठी टोपली नव्हती, काड्यांची टोपली नव्हती माझ्याकडे, म्हणून मी त्यांना प्लास्टिकच्या मोठ्या टोपल्याच्या खाली झाकून ठेवलं होतं मित्रांनो. 4-5 कोंबड्या होत्या एकाच ठिकाणी. तर तिचं जे पिल्लू होतं मित्रांनो, एकदम व्यवस्थित पिल्लू होतं, पण त्याला श्वास भेटला नाही, म्हणजे ऑक्सिजन भेटला नाही आणि मग ते पिल्लू मरून गेलं. आणि मग ही कोंबडी तेवढी सुदैवानं जिवंत राहिली. आणि मग पिल्लू मरून गेल्यानंतर लगेचच 8-10 दिवसाला लगेच ही कोंबडी अंड्यावरती आली मित्रांनो. आणि अंड्यावरती आल्यानंतर या कोंबडीने काय केलं, जास्त अंडे काही दिले नाहीत, एक 7-8 अंडे दिले असतील आणि लगेच ती खूड झाली. गावरान कोंबड्या काही असतात मित्रांनो, खूप अंडे देतात आणि काही कोंबड्या असतात अंडे देत नाही जास्त. पण ज्या कोंबड्या अंडे देत नाहीत पण त्या लगेच खूड होतात, त्या पिल्ले काढण्यासाठी पण चांगल्या असतात, पण तरी पण आपण चेक करूया म्हटलं. आणि मग आता ही खूड झालेली आहे आणि मग विचार केला की बघूया म्हटलं ही अंडे पोटाखाली ठेवते का. तर मग हिच्यासमोर दोन अंडे ठेवले, तर ही अंडे पोटाखाली घेण्यासाठी आटोकाट प्रयत्न करत आहे मित्रांनो. यावरून लक्षात आलं की ही कोंबडी व्यवस्थित पिल्ल्यावरती बसेल. आणि काही कोंबड्या काय करतात मित्रांनो, अंडे तर पोटाखाली घेऊन बसतात, पण काही दिवस बसतात आणि अंड्यावरून लगेचच उठून जातात, किंवा काही कोंबड्या तर अंड्यावरती बसतच नाहीत मित्रांनो. तर अशा कोंबड्या अंड्यावरती बसवण्यासाठी त्यांना एक उपाय आहे मित्रांनो. संध्याकाळच्या वेळेलाच तुम्ही कोंबडी अंड्यावरती मांडायची आणि तिला झाकून ठेवायचं, पूर्ण झाकून पॅक करून ठेवायचं मित्रांनो. आणि तिला नाही इलाजानं काय होतं मित्रांनो, अंड्यावरती बसावंच लागतं आणि मग ती अंड्यावरती बसते. आणि अंड्यावरती रात्रभर बसल्यानंतर तिला काय होतं, अंड्यावरती प्रेम निर्माण होतं आणि ती तशीच बसते. आणि एक दिवस दुसऱ्या दिवशी मित्रांनो उघडायचंच नाही, कोंबडीला तिथंच बसून ठेवायचा. मग तिला ते उठता पण येणार नाही आणि टोपली झाकून ठेवल्यामुळे कसं तिला उठून थांबता पण येणार नाही. मग तिला काय करावं लागेल, अंड्यावरती बसूनच राहावं लागेल मित्रांनो. आणि मग एक दिवस पूर्ण दिवस आणि संध्याकाळचा दिवस असं ठेवून मग दुसऱ्या दिवशी तुम्ही अंड्यावरती म्हणजे तिला बाहेर जर काढलात ना मित्रांनो, मग ती बाहेर येईल, बाहेर विष्ठा वगैरे करेल, पाणी खाईल, पाणी पिईल आणि दाणे वगैरे खाऊन परत आणखीन मग अंड्यावरती जाऊन बसतील मित्रांनो. आणि जर नाही बसेल तर तिला पकडून परत अंड्यावरती बसवायची. आणि असं करून मग तुम्ही मित्रांनो त्या अंड्यावरती कोंबडी फिक्स करू शकता. आणि मग त्या कोंबडीतून कोंबडी त्या कोंबडीद्वारे तुम्हाला अंड्यातून पैसे पिल्ले वगैरे मिळू शकतात. तर हाच एकमेव उपाय आहे कोंबडी अंड्यावरती बसवण्याचा मित्रांनो, जी कोंबडी बसत नाही अशी. आणि जी कोंबडी स्वतःहून अंडे असे पोटाखाली घ्यायला बघत आहे, अंडे स्वतःहून पोटाखाली घेते आणि घोळण्याचा वगैरे प्रयत्न करते, तर ती कोंबडी तर आवर्जून तुम्ही अंड्याखाली बसवा मित्रांनो आणि तिच्यापासून पिल्ले काढा. आता आपल्याकडे पिल्लं आहेत, ते पिल्लं विकायला काढलीत मित्रांनो. तर काही सबस्क्रायबर पण फोन करत आहेत पिल्लं विकत घेण्यासाठी. बघूया, आणखीन कोंबडीने पिल्लं सोडले नाहीत, मग कोंबडीसहित विकलं तर मग ठीक आहे, पण आणखीन काही निर्णय झालेला नाही कोंबडीसहित विकायचा करायचा. पण पिल्लं तर विकायचीच आहेत मित्रांनो. आणि मग पिल्लं विकल्यानंतर मग या कोंबडीला काही एक 10-15 अंड्यांवरती आपण बसवायचा विचार करत आहे, का तर सध्या पिलांना खाद्य जास्त लागतं मित्रांनो आणि लहान पिलांना खाद्य कमी लागतं. तर मग विचार चालला आहे की ह्या कोंबडीला आपण अंड्याखाली म्हणजे अंड्यावरती मांडूया किंवा अंड्यावरती बसवण्याचा. मग काही 15 ते 17 अंड्यावरती आपण कोंबडी ही मांडणार आहोत मित्रांनो. तर त्या अगोदर ही एक ट्रायल आहे की आपली कोंबडी अंड्यावरती बसते का नाही हे बघण्यासाठीचं. काय होतं, काही काही कोंबड्या एका ठिकाणाहून दुसरीकडे जातात, मग त्यावेळेस कसं त्यांची जी मेंटॅलिटी असते, सोबतच्या कोंबड्या ज्या असतात त्या सगळ्या चेंज होतात आणि मग कसं दुसऱ्या वातावरणामध्ये मॅच होण्यासाठी या कोंबड्यांना विशेष वेळ लागतो मित्रांनो. आणि मग काय होतं, मग हे अंड्यावरती वगैरे बसत नाहीत, पिल्ले वगैरे व्यवस्थित काढत नाहीत, त्यांची मानसिकता व्यवस्थित नसते मित्रांनो. तर मग त्या मानसिकता चेक करण्याचंच ही आपण ट्रायल घेत होतो आणि मग या ट्रायलमध्ये ही तर कोंबडी सक्सेस झालेली आहे. म्हणजे अंडा दिसल्यानंतर लगेच ती पोटाखाली घेऊन बसतच आहे मित्रांनो. तर मग आपल्याला लगेचच काय करायचं आहे, घरी साठवलेले जे अंडे आहेत ते अंडे कोंबडीच्या अंड्याखाली पोटाखाली ठेवायचे आहेत मित्रांनो आणि त्यामधून आपल्याला पिलं काढायचे आहेत. तर बघूया, या कोंबडीला अंड्यावरती मांडतानाचा मी सगळा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो मित्रांनो आणि कोंबडीला अंड्यावरती कसं मांडायचं, कुठल्या पद्धतीने मांडायचं ते पण सांगतो.